मी आज बनवत आहे सांबार चटणी आणि डोसे. परीला घेऊन जायचं होतं त्या अगोदर ही डाळ मी कुकरला लावून गेले होते, म्हणजे झाल्याच्या नंतरच निघाले, कारण की आल्यानंतर खूप. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. काल ॲक्च्युली काल चा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल आणि त्या व्हिडिओमध्ये मी थोडीशी थकलेली दिसत असेल तुम्हाला. ॲक्च्युली माझी एवढी धावपळ झाली होती ना आणि मला खरंच थकल्यासारखं झालं होतं आणि होतं सारखी अशी धावपळ धावपळ होत असली ना तर खरंच धक थकल्यासारखं होतं. आणि आज मला एकदम बरं वाटतं. ॲक्च्युली हे असं वातावरण असतं ना, त्यामुळे एक थोडंसं एक्झर्शन झालं ना तर ते थकल्यासारखं होतं. आणि काल ते माझ्या चेहऱ्यावर जाणवत होतं. ॲक्च्युली मी तो व्हिडिओ बघितला आणि लिटरली मला जाणवत होतं का मी किती थकलेली आहे त्या व्हिडिओमध्ये, असं होतं ते. आणि प्रत्येकाच्या बाबतीत होत असेल ते. तर आता पावणे तीन झालेले आहे. तर मला बेलाला घेऊन जायचं आहे स्विमिंग क्लासला. आज वन टाईम स्कूल होती तिची. तर आता थोड्या वेळात उठवते तिला. दीड तास झोप झाली आहे तिची छान. स्कूलमधून आल्यानंतर तिने जेवण केलं आणि लगेचच झोपली ती. आणि झोप झाल्यानंतर स्विमिंगला गेली ना तर फ्रेश वाटतं. तिथून आल्यानंतर ना तिला खूप थकल्यासारखं वाटतं, म्हणून मग तेवढे दोन तास असतात ना तर त्याच्यामुळे तिला झोपून देते मी. आणि तिचं झोपेचं काही टेन्शन नाही, तिला झोप आवडते आणि लगेचच झोपते ती दहा मिनिटातच. आणि आज क्रिसमस ट्री आम्हाला डेकोरेट करायचा आहे. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवला होता. तर बेलाला घेऊन आले ना मी तेव्हा आम्ही सुरुवात करू. आणि स्पेशली परी बेलाच्या हाताने ते डेकोरेट करायचं आहे. आपले जे यूट्यूब फॅमिली मेंबर आहे सायली पाटणकर, त्यांनी खूप छान असं एकदा एका व्हिडिओमध्ये कमेंट केला होता का कोमल बरं झालं तू क्रिसमस ट्री आणला आणि परिबेलाच्या हातानेच तो पूर्ण डेकोरेट करून घे, म्हणजे ते त्या दोघींच्या हातानेच पूर्ण डेकोरेट कर. तर म्हटलं ठीक आहे चालेल. आणि जेवढं पण डेकोरेशनचं सामान आहे ते काढून ठेवणार मी आणि त्या दोघी मस्त आता डेकोरेट करणार आहे ट्री. काल राहून गेलो तर म्हटलं आज ते नक्की करूया, कारण की आता पंचवीसलाच क्रिसमस आहे, तोपर्यंत म्हणजे कमी दिवस राहिलेले आहे त्यामुळे. तर आजचा दिवस कसा जातो माहिती नाही, कारण की आता उशिरा सुरुवात करते मी व्हिडिओला. आणि माझ्या मैत्रिणीने मला सांबार मसालासुद्धा दिलेला आहे. तर आज मी डोसे इडली काय जे बनवायचं असेल ते वेळेवर ठरवणार, पण तो मेन्यू असणार आहे आज. आणि हे सगळं मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करणार आहे. चला आता पटकन मी बेलाला उठवते, रेडी करते आणि नंतर बोलते मी तुमच्यासोबत. आता हे क्रिसमस ट्री आहे, ओपन करूया आपण. परी परी बेला येणार तेव्हा आम्ही डेकोरेट करू, पण आता ओपन करून ठेवते मी. आणि एवढ्या वर्षामध्ये पहिल्यांदा आता हे क्रिसमस ट्री आणले आपण आणि आता छान डेकोरेट करणार आहोत आणि क्रिसमस सेलिब्रेट करणार आहोत.
हे बघा, स्टँड आहे त्याला, हे बघा, त्याला थोडंसं असं करावं लागलं आपल्याला.
त्याला बांधलेलं आहे का?
नाही बांधलेलं नाहीये, म्हणजे त्याला ऑलरेडी आहे सर्व, फक्त एवढंच आहे का त्याला आपल्याला लावायचे आहे, एक्स्ट्रा आहे ते आपल्याला लावावं लागणार.
फोल्ड करावं लागेल का?
पण आता हे असं आहे ना, तर आपल्याला वरती पण, हो वरती पण लावायचे आणि हे थोडंसं आपल्याला मोकळं करावं लागणार नंतर.
हम्म. मला असं वाटतं ते वरती लावायचं आहे त्याचं टॉपवरती. हम्म.
आता कसं बॉक्समध्ये होतं ना, त्यामुळे बघा हे त्याचं ते
अं, आणि काहीतरी असेल मॅन्युअल कसं करायचं.
हो मॅन्युअल आहे, आहे मॅन्युअल आहे बघा. आणि मला असं वाटतं एवढं इनफ आहे ना.
पण त्याच्या वरती अजून मोठं होईल ना?
हा ते तर मोठं आहे, पण असं खूप मोठं पण नाहीये.
तर भरपूर. हां, नाही नाही, पण एवढं बस झालं.
हो हो आहे,
हम्म, मग भरपूर झालं, आपल्या इकडे लावायचं ना.
भरपूर मोठं झाला ते तर मी जस्ट असं लावलं, पण हे आपल्याला हे स्टँड आहे तसं, म्हणजे आपल्याला त्या साईडला ठेवायचं आहे ना हे.
ते स्टँड लावण्यासाठी असतील मला असं वाटतं, जे खालचे चार दिलेत ना.
हो हो चारी बाजूला, हो हो हे बघा त्याचंच आहे ते, पण आपण जस्ट ठेवते मी, ठीक आहे ना एवढं
हम्म. हम्म, नाही राहणार. अरे भरपूर चांगलं आहे आणि ते रिअलच वाटतंय.
रिअलच वाटतं ॲक्च्युली. भरपूर जण म्हणतात जे जे क्रिसमस ट्री घेऊन जातात किंवा बाहेर विकायला येतात तर ते झाडं तोडतात नाही का ॲक्च्युली.
हम्म.
तर भरपूर जण म्हणतात नाही तसं नाही केलं पाहिजे ॲटलिस्ट, म्हणजे असं खूप ठिकाणी मी बघितलं होतं, पण
हम्म, पण इथे भरपूर झाडं स्पेशली लावतात त्या ट्रीजची क्रिसमससाठी.
लावतात. हो
तर असं काही नाही का ते अं, दुसरे झाडं तोडतात, याचे जे झाडं असतात ते स्पेशल लावतात.
हो फॉरेस्टमध्ये जेव्हा जातो ना, फॉरेस्टमध्ये स्पेशली हे क्रिसमस ट्रीज असतात सगळ्या ठिकाणी.
हो.
एक तर आपल्या बाजूला नेबर्स राहतात ना आमच्या बाजूला, तर त्यांच्या गार्डनमध्ये खूप मोठं क्रिसमस ट्री आहे आणि ते मी दाखवलं सुद्धा होतं. म्हणजे ते वेगळं आणण्याची गरजच नाही, फक्त ते झाडाला डेकोरेशन केलं का झालं असं.
हम्म.
तर छानसं असं चला आता हे काढून ठेवते, जास्त नाही काही डेकोरेट करत मी, नाही तर या दोघी त्या दोघी आल्याच्या नंतर रडतील त्या. पण ॲटलिस्ट मला बघायचं होतं ओपन करून, आणल्यापासून ओपनच नाही केलं, तुमच्या समोरच ओपन केलं मी. चला आता जेव्हा डेकोरेशन सामान बाकीचं घेऊन येते तुम्हाला दाखवते मी. आणि चहा सुद्धा ठेवलेला आहे मी. चला बेलाला जस्ट घेऊन आले मी स्विमिंग स्विमिंगवरनं, आणि तुम्ही बघू शकता ती बघून एवढी हॅप्पी झाली ना. थांब बाबा, आपण नंतर डेकोरेट करणार आहे बाबा. हां
पण मला करायचं
तुला करायचे आहे आता, ते व्यवस्थित उभं राहून आपल्याला करावं लागेल. एक्सायटेड आहे तू? खाली सगळं बेसमेंट पण ठेवलं आपण, सामान सगळं घेऊन येऊ. हे ड्राय झालेले आहे तिचे, थोडेसे ओले राहिलेले तिथे केले मी ड्राय.
झाले ऑलरेडी.
झाले ऑलरेडी, पडले पडले पडले. संध्याकाळचे पावणे पाच झालेले आहे आणि मी चालले आहे आता परीला बॅडमिंटनच्या क्लासला घेऊन. तर तुम्ही बघू शकता हलकंसं धुकं आलेलं आहे आणि थोडासा उजेड सुद्धा आहे. आणि यावेळेस या रोडला खूप ट्रॅफिक असते. आणि परी आणि मी चाललो आहोत आता पायी पायी, कारण की बस निघून गेलेली आहे आणि ते आहे परी. चला जस्ट घरी आले मी, पावणे सात झालेले आहे. तुम्हाला दाखवते मी, हे बघा पावणे सात झाले आणि आता इथे क्रिसमस ट्री डेकोरेट करायचा आहे. आणि परिबेला खूप हो, परिबेला खूप एक्साइटेड आहे.
केलं मी.
थांब परी, हळूहळू करू आपण, थांब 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 परी, थांब, घाई नको करू.
Okay okay.
तर मनोज गेलेले आहे, जेवढ्या पण डेकोरेटिव्ह वस्तू आहे ना त्या ठेवलेल्या आहे एका बॉक्समध्ये.
मम्मा, मी पण हे कर.
मनोज ते घेऊन येत आहे आणि आम्ही छान आता क्रिसमस ट्री डेकोरेट करणार आहोत आणि हे तुम्हाला आता व्हिडिओमध्ये बघायला मिळणार. चला, क्रिसमस ट्री आम्ही या ठिकाणी ठेवायचा विचार करतोय आणि आम्ही कॉटन सुद्धा यूज करणार आहोत. ते कशासाठी ते तुम्हाला आम्ही दाखवू.
मग माहिती आहे स्नो.
हो <laughs> स्नो बरं सांगून दिलं. आणि आता हे जे ट्री आहे ना आपल्याला, म्हणजे याचे जे पार्ट्स आहे ना आपल्याला असे हे मोकळे करायचे आहे.
मम्मा, इथे पण स्नो पडतात.
आणि म्हणजे त्यांनी तर हे मॅन्युअल मध्ये सगळं दिलेलंच आहे कसं काय. आणि हे मनोजने लावलं वाटतं स्टँड ना, तू लावलं?
मी लावलं. हा.
मला वाटलं पप्पाने लावलं का काय.
मम्मा, इथे इथे पण स्नो पडतं.
हम्म हो, तर मधून आहे ना हे असे पार्ट्स करायचे आहे आणि वरचा पण एक पोर्शन, वरचा जो पोर्शन आहे तो पण आपल्याला ऍड करायचा इथे.
मग हे हे मोठं.
हम्म मग चला आता आपण हे सुरुवात करायची. परी बरा करा तुम्ही आता हे मोकळे करा, हे पार्ट्स हळूहळू करा.
मी सांगते कसं करायचं. असं
हे बघ, हे दीदी बघ कशी करते बघ, तसं कर, असं कर, हम्म असं दीदी कर, हम्म गुड, असं
हे कसं काय घ्यायचं?
असं एकदम असं जोरात नाही, तोडून नको टाक, असं कर.
बेला बेला बेला,
हा हे बघा असं पार्ट्स लाव वरती,
हे लावू. मला पण लावायचं इथं. थांब ना.
गुड. आता हे पण असे पार्ट्स हळूहळू मोकळे कर.
जरा
आपण त्यात लाइटिंग्स तर आणून ठेवलेले आहे.
थांब एक मिनिट मला.
हे हे पण पण त्याला स्ट्रिंग्स लावायचं
हा, आता परत पहिल्यापासून.
हा आपण लावला त्याच्यामध्ये आहे ना.
आहे ना त्याच्यावर स्ट्रिंग्स.
हो, ते बघा हे सगळे डेकोरेशनसाठी हे बॉल्स आहे. हे बघा कलरफुल आहे, रेड आहे ना.
पण त्याला फक्त त्याला फक्त स्ट्रिंग्स लागते फक्त.
हे लावू ना आपण, हो लावू आपण. हे बघा, चला आता हे आहे ना परी, हे लाव, हे बाबू क्रिसमस ट्रीला लाव हे.
मी पण लावू का?
हा तुम्ही दोघं लाव. तू आहे ना पॉइंट पासून स्टार्ट कर परी, तिकडनं थांब, पॉइंट तिकडनं जा परी, असं हा अशी जा परी, अशी जा, अशी जा, अशी जा त्या साईडला.
थांब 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 थांब, एकच मिनिट बेला. नको नको, थांब बेला, थांब
दीदी करते, हा तू घे आता. हा हे बघ टॉप पासून ओके.
थांब बेला.
थांब परी, तिला पण करू दे त्या साईडचं. हा कर बेला तू आता, एक नंतर तिच्या हातात दे. बेला सोड, तू दीदी तुझ्या हातात देते, तू सोड. हा कर तिकडनं असं.
इकडून आहे बेटा, तू इकडून.
हा हा आता दे परी तिच्या हातात एक ते.
थांब,
हा थांब दीदी देते, घे ते, हे घे, हे घे ते हात, हा हे घे, हा लाव आता तुझ्या हातात.
हे घे.
हा तू एक राऊंड, एक राऊंड फिरू दे ना तिला.
हे राहू दे, राहू दे, थांब.
हा गुड.
मम्मा, मी हे यूज करू?
हा नाही ते नाही लागणार बाबू, लाव इथे. हां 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 लाव.
इथं
हां गुड.
कसं लावू?
हां असं असं आतमध्ये टाक त्याला.
ए मम्मा, भेटलं ते
हो अजून असं का बघ.
हे बघ इथे.
अरे वा किती छान.
हे बघ इथे पण आहे.
हो
मम्मा मला पण
हे खराब झालंय.
थांब काय तरी दाखव. काय नाही बाबू ते एवढं काय दिसणार नाही.
मी हे घेते.
हम्म.
बेटा हे की तू लाव हे.
मला नाही लावायचं.
अरे छान लावते आता.
नाही लावायचं का बरं?
तिला परी बेलाला इंटरेस्ट नाही आता परी आणि हम्म.
तिने ते दुसरे घेऊन ते खेळायला गेले.
हा दिसते गुड परी.
मास्क आहे का स्पेशल वाला?
ते बघा सगळे आता क्रिसमस ट्री रेडी करत आहे.
मम्मा कसं करायचं?
मी मागे करत.
परी बेलाला तर एकदम भारी वाटते.
हळू हे बघ, याच्यामध्ये याच्यामध्ये
छान दिसते ना परी? कसं वाटतंय का तुला?
छान वाटते.
हे बघ, हे मोठं आहे ना.
छान वाटतंय ना?
इन्स्टेड ऑफ दिस
तर आता क्रिसमस ट्री तर रेडी झालेला आहे. आता लावायचे आहे आपल्याला लाइटिंग्स.
हे लाइटिंग चूज करायचं ना पप्पा?
होते आणि आणखी कलरफुल पण होते ना आपल्याकडे.
मी मला नाही माहिती.
बेटा ते दुसरं वाला बघ, छोटेवाला,
मला नाही माहित.
छोटेवाले
मला नाही माहित.
हे निघत नसेल ना, आपण हे इथं ठेवू आपण.
मी लागते.
आता हे कलरफुल लाईट.
असं आता पकड बरे.
ओके,
तर थांब बाबू. तर या झाडाला स्नो आम्ही लावणार आहोत. तुम्हाला माहिती आहे स्नो क्रिसमस ट्री सुद्धा तुम्ही बघत असाल किंवा क्रिसमस ट्रीवर जेव्हा स्नो पडतो तर कसा लुक येतो, तर थोडाफार तसा करणार आहे. पण स्नो तयार करण्यासाठी आम्ही कॉटनचा यूज करणार आहे. आणि ही आयडिया दिलेली आहे आपली यूट्यूब सबस्क्रायबर आहे सायली पाटणकर. तर त्या म्हटलं तर कोमल तू असं असं कर म्हणजे एकदम स्नो सारखं दिसेल. तर म्हटलं अरे वा चांगली आयडिया आहे आणि तुम्ही इतकी छान आयडिया दिली त्यासाठी thank you so much. तर चला आता आम्ही स्नो लावतो इथे. हे बघ परी असं लावायचं बघ परी.
असं
हा हे बघा हे बघा असं.
असं का?
हो असं. <laughs> खरंच मस्त आयडिया, भारी वाटते हे.
हे तुम्ही आज एक छोटं छोटं होल करायचं.
हम्म हे बघ असं असं बघ परी असं लावू शकते बघ असं, म्हणजे ते पटकन होईल नाही काय बघा असं. जर तसं ठेवलं तरी चालेल, जर स्नो पडतो नाही का असा वरती नाही का असा, हे परी स्नो पडतो नाही का असा तसं.
हा.
परीबेलाने किती छान क्रिसमस ट्री डेकोरेट केलेला आहे आणि इथे त्यांनी सॉफ्ट टॉयज पण ठेवलेले आहे छोटे छोटे. आणि इथे बघा स्नो असा खाली पडलेला आहे, असा स्नो आम्ही लावलेला आहे याला.
आणि आपण लाईट बंद करायचं.
हम्म, आता आम्ही आता आपण लाईट बंद करू. कर परी ती लाईट बंद. हे बघा, हे बघा.
हे बघ मम्मा.
हो, तर कसं वाटलं तुम्हाला हे क्रिसमस ट्री मला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आणि खूप मजा आली ऍक्च्युली हे क्रिसमस ट्री जेव्हा डेकोरेट करत होतो ना आम्ही परीबेलाला, तर खरंच खूप भारी वाटत होतं, कारण की एवढ्या वर्षामध्ये पहिल्यांदा आम्ही हे क्रिसमस ट्री आणलेला आहे आणि डेकोरेट केलेला आहे, त्यामुळे स्पेशल आहे परीबेलासाठी हो ना हे क्रिसमस. मी आज बनवत आहे सांबार, चटणी आणि डोसे. परीला घेऊन जायचं होतं त्या अगोदर ही डाळ मी कुकरला लावून गेले होते, म्हणजे झाल्याच्या नंतरच निघाले, कारण की आल्यानंतर खूप वेळ लागणार म्हणून. हे बघा डाळ झालेली आहे. आता पटकन सांबारला मी फोडणी देते. आणि माझ्या मैत्रिणीने काल मला सांबार मसाला दिलेला आहे, हा ऑथेंटिक सांबार मसाला आहे. तिला मी व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवलं होतं, तर तिने मला सांगितलं कोमल तू हा ट्राय कर, तुला आवडला तर मग मी अजून देईल तुम्हाला. तर सीमा आज ट्राय करते मी हा सांबार मसाला आणि कसं झालं सांबार ते नक्की सांगेल मी. ऑथेंटिक एकदम सांबार मसाला आहे. तिने सांगितलं आपण बाहेर जसं खातो ना सांबार अगदी तशीच टेस्ट लागते कोमल, जास्त काही ॲड करायची गरज नाही, असे दुसरे मिरची पावडर वगैरे. म्हटलं ठीक आहे चला.
मम्मा, मम्मा,
आणि इथे मी चटणी बनवणार आहे हो बाबू. तर इथे मी हे फ्रोझन कोकोनट यूज करणार आहे चटणीसाठी. चला, आणि इथे गूळ आणि चिंच सुद्धा मी गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहे, त्याचा कोळ टाकायचा आहे आपण.
मला मला शिकवते का?
तुला शिकू आता मी काय करते, सांबार आणि चटणी बनवून घेते, म्हणून मी तुला डोस्याचं शिकवते. ओके, आता लेट झालं, साडेसात झाले बाबू,
नाही मला
पहिल्यांदा डोसा बनवण्याच्या वेळी. ओके.
नंतर बनवून
पण मला
पीठ छान फर्मेंट झालेलं आहे बघा. सकाळी दहा अकरा वाजता मी छान ग्राइंड करून घेतलं होतं, सात आठ तास झालेले आहे. आता तीन चार मिनिटे ना मी छान त्याला मिक्स करून घेते. मीठ टाकते याला, अगोदर मीठ नव्हतं ॲड केलं मी. सांबार झालेला आहे एका साईडला, चटणी पण झाली आणि घी डोसा आमच्या घरात आवडतो म्हणून इथे तूप घेतलेलं आहे मी. बेलाला आणि परीला अगोदर वाढते मी, कारण की त्यांची झोपायची पण वेळ झालेली आणि भूक पण लागली त्यांना. आणि आल्यानंतर ना इतकी गडबड होते ना स्वयंपाक करायला, एक तर थकलेलो असतो. काल पण अगदी तसंच झालं मला, मी अशी दमलेली होती. आणि आता पण आहे ना थोडी तयारी करून गेली होती, म्हणजे किचनचं आवरून गेली होती, डाळ शिजून गेली होती आणि हे पण फर्मेंट करायला ठेवलं होतं, त्यामुळे मग थोडं बरं पडलं मला.
या दोघींना दिलेलं आहे. छान झालं बेला, आवडलं? परीला सांबार नव्हतं खायचं, परीला चटणी आणि डोसा खायचा होता. बेलाला दोघं आवडतं हा ना. नेहमीसारखं आवरून झालं आणि डोसा तर उत्तम झाला होता, एकदम क्रिस्पी आणि त्यावर तूप होतं, मस्त लागत होतं. आणि ॲक्च्युली मला सांबारबद्दल सांगायचं आहे, सांबार इतकं भारी झालं होतं ना, आणि रेस्टॉरंटमध्ये मी तर अगदी तसंच, म्हणजे मी जे जेव्हा घरात बनवायचे ना, म्हणजे हा सांबार मसाला यूज नव्हते करत ना, तर नॉर्मल ते खूप सुंदर व्हायचं, पण हे अगदी रेस्टॉरंटमध्ये मिळतं तसंच, तो कलर पण तसाच आला होता, हलकासा ऑरेंज कलर. आणि मी जेव्हा घरात सांबार बनवते त्याचा थोडासा असा रेड कलर येतो. तर खूप छान वाटलं. परी बेलाने पोटभर जेवण केलं. बेला परीला ॲक्च्युली आता झोप येते, पण आता ती बुक रीड करते. तुम्हाला म्हटलं ना वीस मिनटं तरी मी तिला सांगते बुक रीड करत जा.
माझ्या टीचर मला वन आवर ॲटलिस्ट सांगत असते.
हां, तर मी तर वीस मिनटं सांगते, पण तिची टीचर तिला एक तास तरी सांगते का एक तास तू रीड करत जा बुक. आणि आता हे क्रिसमस ट्री आम्ही तुम्हाला दाखवलं आणि भरपूर जणांना असं आता असं वाटेल का आपलं कल्चर नाही येते, बरोबर आहे ते, पण परिबेला आता स्कूलला जातात, इथे राह आम्ही इथे राहतो, परिबेला आता स्कूलला जातात, तर ते इथलं जे वातावरण आहे तुम्हाला माहीतच आहे. आता क्रिसमस यांचा खूप मोठा सण असतो आणि सगळे सेलिब्रेट करत असतात, तर त्यांना सुद्धा वाटतं का आता क्रिसमस आलेला आहे तर सगळे सेलिब्रेट करायला करताय, तर आम्हाला पण आहे ना हे क सेलिब्रेट करायचं आहे. तर म्हणून मग इथे सगळेजण करतात सेलिब्रेट, म्हणून आम्ही पण सेलिब्रेट करतो. आणि परिबेलासाठी स्पेशली एवढं वर्ष आम्ही आणला नव्हता हा क्रिसमस ट्री, पण मग परिबेलाची खूप इच्छा होती का सगळे क्रिसमस ट्री आणतात, माझे फ्रेंड्स पण भरपूर घरी क्रिसमस ट्री आणतात आणि ते डेकोरेट करतात, तर ते बघत असेल परिबेला, तर त्यामुळे त्या दोघी यावेळेस खूप मागे लागलं, तर म्हटलं चला त्यांच्या आनंदासाठी. आणि छान वाटलं आम्हाला सुद्धा, मला पण ते डेकोरेट करायला भारी वाटत होतं. तर असा होता हा आजचा व्हिडिओ, आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.